नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
नमस्कार. आपल्या सावदा शहरात रावेर रोडवर हॉटेल महेंद्राच्या समोर लक्ष्मी कॉम्प्लेक्समध्ये आले तर एक नाव सगळ्यांच्या ओठांवर, मोरया मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटर. इथे सर्व प्रकारची अत्याधुनिक डेंटल मशिनरी आहे. प्रत्येक रुग्णाला उपचाराचे सर्व टप्पे समजावून सांगितले जातात, म्हणजे काळजीच नाही. हसू खुलवणारे आणि आनंदी ठेवणारे खास डॉक्टर्स आणि तज्ज्ञ एम डी एस कन्सल्टंट्स मिळतात. त्यामुळे कुठेही दुसरीकडे जाण्याची गरजच नाही. इथे येताना दातांच्या सर्व तक्रारींवर प्रभावी, सुरक्षित आणि अपडेटेड उपचार मिळतो. खरं तर दातांचं संपूर्ण आरोग्य एकाच ठिकाणी, म्हणून सावदा आणि परिसरातील लोकांसाठी हे ठिकाण म्हणजे विश्वासाचं आणि समाधानाचं पर्याय. मोरया डेंटल क्लिनिक, तुमच्या हसऱ्या चेहऱ्याची हमी.
सावदा येथे संघ स्थापनेला शंभर वर्षे पूर्ण निमित्त भव्य पथ संचलन. सावदा येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यास शंभर वर्षे पूर्ण झाले. त्यानिमित्ताने भव्य अशा श्री विजयादशमी उत्सव तथा पथसंचलनाचे आयोजन संघाच्या सावदा शहर शाखा तथा रावेर तालुका शाखेने केले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सेवानिवृत्त नायब सुभेदार मधुकर कोळी हे होते. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार साजरा होणारा विजयादशमी उत्सव जो पराक्रम व शौर्याचे प्रतीक तथा शस्त्रांचे पूजन करण्याचा दिवस आहे, तोच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्थापनेचा सुद्धा दिवस आहे. अशा या पावन पर्वावर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मधुकर कोळी यांच्या हस्ते तसेच कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते देवगिरी प्रांतचे धर्मजागरण प्रमुख सिद्धेश्वर बिराजदार तथा रावेर तालुका संघचालक ॲडव्होकेट भास्कर निळे तसेच शेकडो स्वयंसेवकांच्या उपस्थितीत शस्त्रपूजन करण्यात आले. प्रसंगी सकाळी ठीक नऊ वाजता श्री लक्ष्मी विष्णू सभागृह येथून शहरातील प्रमुख मार्गाने शिस्तबद्ध पद्धतीने पूर्ण गणवेशात संघाचे स्वयंसेवक बँड पथकाच्या तालावर आपली पावले जुळवत पथसंचलन करण्यास निघाली. पथसंचलनाच्या संपूर्ण प्रमुख मार्गावर नागरिक महिलांनी आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. पथसंचलन वेळी ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव करण्यात आला. या पथसंचलनात जवळपास अडीचशे स्वयंसेवकांनी आपला सहभाग नोंदविला. या प्रसंगी तालुका कार्यवाह जितेंद्र गवळी यांची उपस्थिती लाभली. पथसंचलन तथा विजयादशमी उत्सव निर्विघ्न पार पाडण्यासाठी सावदा पोलीस स्टेशनचे सपोनी यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
स्वीकृतं नः शुभं कार्ये
स्वयं श्रीकृतं नः शुभं कारये
समुत्कर्ष निःश्रेयसस्यैकमुग्रं
समुत्कर्ष निःश्रेयसस्यैकमुग्रम्
परं साधनं नाम वीराव्रतम्
परं साधनं नाम वीरव्रतम्
तदन्तः स्फुरत्वक्षयाधेयनिष्ठा
तदन्तः स्फुरत्वक्षयाधेयनिष्ठा
तदन्तः प्रजागर्तु
उदन्तः प्रजागर्तु
विजेत्री च नः संहता कार्यशक्तिं
विजेत्री च नः संहता कार्यशक्तिम्
विधायास धर्मस्य संरक्षणम्
विधायास धर्मस्य संरक्षणम्
परं वैभवं नेतुमेतत्स्वराष्ट्रम्
परं वैभवं नेतुमेतत्स्वराष्ट्रम्
समर्था भवत्वा शिशाते विषम्
समर्था भवत्वा शिशाते विषम्।
भारत माता की जय.
भारत माता की जय.
दिव्य गीता ज्ञान का संगीत वंदे मातरम.
आपण इथं बसलोय बा as a chief guest, as a प्रमुख अतिथी, सर्वांचे आभार मानतो. संघाविषयी मी असं काही नवीन बोलावं असं काही नाही. आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आपल्या लाल किल्ल्यावरून पण बरेच काही बोलले आणि आपण सर्व नियमित कार्यकर्ते आहात आणि माझ्यासारख्या नवख्या माणसांना संघाविषयी काही बोलावं म्हणजे सूर्याला दीपक दाखवण्यासारखं आहे. सर्वांचे आभार मानून, उपस्थित मान्यवरांचे आभार मानून दोन शब्द मी माझे संपवतो. धन्यवाद. Thank you very much.
पवन पवित्र भगवा ध्वज, आजचे प्रमुख पाहुणे मधुकरदादा कोळी, या तालुक्याचे तालुका कार्यवाह, अन्य अधिकारीगण.
ह्या बातमीचे प्रायोजक होते Morya multi speciality dental clinic आणि इम्प्लांट सेंटर, सावदा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.